आणि ऊर्जा क्षेत्रात दोन्ही देशांमध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन घडून आलं आहे, असंही ते म्हणाले. शशी थरूर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संसद सदस्यांच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळानं वॉशिंग्टनमध्ये अमेरिकेच्या वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांची आणि लोकप्रतिनिधींची भेट घेतली. शिष्टमंडळानं त्यांना भारतासमोरील सीमापार दहशतवादाच्या आव्हानाची आणि दहशतवादाविरुद्धच्या लढाईत देशाच्या ठाम आणि दृढ भूमिकेची माहिती दिली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा अमेरिकन काँग्रेस सदस्यांनी स्पष्ट निषेध व्यक्त केला. दहशतवादाविरुद्ध शून्य सहनशीलतेच्या भावनेनं दहशतवादाला प्रत्युत्तर देण्याच्या भारताच्या भूमिकेला त्यांनी पाठिंबा दर्शवला. डोक्यावर बंदूक रोखणाऱ्यांसोबत चर्चा होऊच शकत नाही, असं शशी थरूर यांनी यावेळी सांगितलं. शशी थरूर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं वॉशिंग्टन डीसीमधील भारतीय वंशाच्या नागरिकांशीही संवाद साधला. आम्ही जिथे गेलो तिथे पाकिस्तानला विश्वासार्हता नाही हा स्पष्ट संदेश मिळाला आहे, असं या शिष्टमंडळातले मिलिंद देवरा यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी पाकिस्तानचे बिलावल भुट्टो यांच्यावरही टीका केली. भुट्टो यांनी पाकिस्तानला सुधारण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे, मात्र ते त्यांच्या आईच्या हत्येत सहभागी असलेल्या दहशतवाद्यांचं नेतृत्व आणि संरक्षण करत आहेत, असं देवरा म्हणाले.
तन मन धन से भारत के साथ है. यदि पाकिस्तान भारत के खिलाफ मुंबई में, कश्मीर में, किसी भी कोने में आतंकवादी हमला करेगी तो भारत को पूरी राइट है, अधिकार है कि वे पाकिस्तान को उत्तर दे सकते हैं, मिलिट्री उत्तर दे सकते हैं. तो इसके लिए मैं अमेरिका और अमेरिका की जो संसद है, सभी राजनीतिक दलों को बहुत बहुत भारतवासियों की ओर से बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं.
परदेश दौरा आटोपून खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ भारतात परतलं आहे. मुंबईत आल्यावर श्रीकांत शिंदे यांचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी स्वागत केलं.